पायऱ्या कुठ कुठं आहे?
काय चल ना.
हा सर सर
या झालं का? थांबा, हे पत्रकार झाले केलं का सर?
नागपूरची एजन्सी यार काम घेतलं मी.
हा.
हे पायातलं सोडावं लागेल ना कुठं
नाही ना, इकडे सोडायचं.
पुढं सोडायचं पायातलं.
केलंय का? नाही केलंय का?
हा चला, केलं ना, सुरू झाले.
कुठं केलंय? आज आपण या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये माहूर या ठिकाणी आलेलो आहोत आणि या माहूरमध्ये एक ऐतिहासिक मंदिर आहे आणि त्या मंदिराचं नाव आहे रेणुका माता मंदिर संस्थान. या ठिकाणी आलेलो आहोत. तर आपण पाहू शकता की चोहोही बाजूला या ठिकाणी गजबजलेलं या ठिकाणी मार्केट आहे. आणि प्रत्यक्षात मात्र या ठिकाणी आपण आल्यानंतर ही जी पुरातन असं असणार हे मंदिर आणि या मंदिरामध्ये आपल्याला आता वरती जायचं आहे. वरती गेल्यानंतर रेणुका मातेचं मंदिर वरती आहे, डोंगरावरती उंच, आणि ह्या बा- या बाजूला रेणुका मातेच्या समोरच्या बाजूला एक मोठा पुरातन असा गड आहे, ऐतिहासिक असा रामगड आहे.
रामगड रामगड
आणि या रामगडाच्या ऐन समोर या ठिकाणी रेणुका माते आपण प्रत्यक्ष दर्शन घेऊया. चला सोबत.
पायतान काढावं लागेल ना.
तो काढू पाहिजे.
कुठं काढले ह्यांना?
कुणीच काढलं नाही. जायचं ना तुझ्या लोकांचं पाहिजे नाही तर आपण जावं.
हो, इथं इथं काढा ना कुठं तरी, इथं काढा.
हे आहे नाही ते स्टँड.
ते बंद केले का तुम्ही?
हो, पुन्हा कट करते ना.
लाईव्ह बंद करा ना ते.
पुन्हा कट करते होय.
नाही दिसू द्या नाही काय काय चाललंय इकडे ते.
काढा, तिथं काढा.
त्यांच्यातली कला आहे, कला माणसातली.
गुण पाहिजे, गुण काहीतरी.
पाच पाच दहा दहा हजार रुपये खर्च भेटतो.
सॉक्स कशाला काढा?
बालाजी मंगल कार्यालयावर गेला,
काढायचे होय
होय, सॉक्स काढायचे.
सेटिंग लागली लागली लागली.
होय, खराब होतील ना सॉक्स पुन्हा. होय,
नाही काय काय काढायचं.
तुमचा घेतला का तुम्ही?
हा एकच.
हम्म चला चला.
तर बघा, आपण या ठिकाणी करायला वरती जात आहोत. अगदी या छोट्या छोट्या पायऱ्या, परंतु उंच अशा ठिकाणी हे मंदिर असल्यामुळं या ठिकाणी पर्यटक मात्र किंवा जे काही भक्त आहेत ते भक्त सतत या ठिकाणी मोठ्या रहदारीनं, त्या संख्येनं या ठिकाणी येतात आणि रेणुका मातेचं दर्शन करतात. अशा पद्धतीचं ऐतिहासिक असा असणारा ठेवा, या ठेव्याचा आपण या ठिकाणी प्रत्यक्षात दर्शन घेण्यासाठी जात आहोत. याबरोबरच मराठी पत्रकार परिषदेचे अं, विजयजी आरखडे, त्याबरोबरच आदर्श पत्रकार संघाचे अशोक सोनवणे आणि राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे बशरुद्दीन खतीब, त्याचबरोबर माहिती अधिकार केस तालुका अध्यक्ष रमेश गुळबिले, गौतमजी बचुटे.
हा, हे घ्या घ्या नंबर वाजू दे.
असं वाटत इकडे इकडे.
लाईव्ह लाईव्ह आहे, लाईव्ह आहे.
लाईव्ह आहे.
पोर शाळे बंद करा ते.
<laughs>
घेतलं ना विचार, विकत घेतलं ना शंभर रुपयाला.
बघू शकता आपण की मोठमोठे या ठिकाणी दुकानं आणि स्टॉल मोठ्या संख्येने या ठिकाणी लागलेले आहेत. त्याचबरोबर प्रसाद असेल, इतर साहित्य असेल, खेळणी असेल लहान मुलांसाठी, त्याचबरोबर महिलांसाठी.
हे कुंकूचे मोठे मोठे ढीग आहेत
हो,
आणि पायऱ्या मला वाटतं कमीत कमी पाचशे पायरी असणार आहे.
आणि पुरातन पुरातन
पुरातन पायऱ्या आहेत, दगडी बांधकाम आहे.
दगडी बांधकामामध्ये
हम्म कंदी पेढे आहेत ह्याला.
हे आणलं होतं मी पुण्यामध्ये.
अशा प्रकारे या ठिकाणून मंदिराकडे जाण्याचा भूजल सुजल मार्ग आहे, सुलभ मार्ग आहे.
सुलभ
मंदिराच्या जाण्याचा सुलभ मार्ग म्हणजे या ठिकाणी बघा,
चपला काढायचं पुढं. ए चपला काढा. जय जगदंब.
अरे हे ते खाली ठेवून या ना तुम्ही, खाली ठेवून या, जावा तुम्ही
चप्पल खाडी ठेवून
तिथे ठेवा, चला
खाली ठेवून या.
अशा पद्धतीनं
मंदिर सकाळी सहा वाजता उघडलं जातं.
अशा पद्धतीनं आपण वरच्या गाभाऱ्याच्या जवळजवळ या ठिकाणी जात आहोत आणि असंख्य अशा पायऱ्या ओलांडत या ठिकाणी रेणुका मातेचं दर्शन या ठिकाणी आपण प्रत्यक्षात करत आहोत.
ते दाखवा साईडला किल्ला आहे म्हणून, रामगड किल्ला.
चला पुढे. आणि हे गौतम बोतुले अगदी कुशाग्र बुद्धीचे बघा, म्हणजे
सागवानाच्या झाडीचं खूप मोठ्या प्रमाणावर इकडे लागवड झालेली आहे आणि मोठमोठी सागवानाची झाडं या भागामध्ये आपल्याला दिसायला पाहायला मिळतात.
हा, तुम्ही
हो भांगे सर, बाजूलाच खोल दरी आहे, सागवानाची झाडं आहेत.
तर आपण आता मध्य ठिकाणी आलेलो आहोत आणि रेणुका मातेचं मंदिर अवघ्या काही अंतरावर आहे. असे असताना सुद्धा या ठिकाणी बाजूचा परिसर जर बघितला तर पूर्णपणे जंगल आणि दरी आणि याच्यामध्ये पूर्णपणे सागवानाचे मोठ्या प्रमाणात झाडं या ठिकाणी आपण पाहू शकता. अशा या निसर्गरम्य वातावरणामध्ये उंच माथाडावर असणार हे रेणुका मातेचं मंदिर.
आणि रामगड
चला पाहूया.
आणि गुळगुडी महाराज.
तर आपण पाहू शकता परत उंच ठिकाणी परत या ठिकाणी
हा हे
मंदिराच्या जवळपासच्या एरियात आपण आलेलो आहोत.
आपण पाहू शकता की
हा वयस्कर माणसांना वय वय
हा हा इंट्रोडक्शन
अशा वयस्कर माणसांना सुद्धा नेण्या आणण्यासाठी या ठिकाणी कावडीचा प्रयोग केला जातो आणि अगदी रेणुका मातेचं दर्शन या ठिकाणी घेतलं जातं.
विचारा थोडं, विचारा भाव वगैरे कसं आहे काय नाही.
अं, या ठिकाणी आपण किती दिवसापासून काम करतो?
आमची आता तिसरी पिढी आहे.
तिसरी पिढ्यापासून, म्हणजे तिसऱ्या पिढ्यापासून आपण हेच करतात आणि जे काही भक्त येतात रेणुका मातेच्या दर्शनासाठी त्यांचं तुम्ही दर्शन घडवून घेता. तर आपण पाहू शकता की इतक्या चांगल्या पद्धतीनं यांची आज तिसरी पिढी आहे आणि तिसऱ्या पिढ्या पिढीपासून
अरे
बाबूनच ओळख केलं म्हणलं
हे सातत्यानं भक्तगण यांना वरती मंदिरामध्ये घेऊन जातात आणि परत खाली घेऊन जातात.
कधी आलं? आम्ही सकाळी आलो.
अशा पद्धतीचं या ठिकाणी यांच्याकडून
आजी कुठून आलात आपण?
ते आंध्र आंध्राचे.
Andhra.
Andhra.
Andhra, okay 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 या ओके.
परत आपण वरती जात आहोत.
येवा का येतो येवा का?
एवढ्या अशा वेगवेगळ्या भक्तांचे दर्शन करून घेण्यासाठी या ठिकाणी एक चांगली टीम या ठिकाणी आहे आणि तीन पिढ्यापासून या ठिकाणी काम करते.
तीन पिढ्यापासून काम करत आहेत ते.
अशा पद्धतीनं आपण पाहू शकतो इथे देखील स्टॉल वेगवेगळ्या स्वरूपाचे लागलेले आहेत.
प्रसिद्ध पेढा.
कंदी पेढा, कुठला पेढा हा? सातारा पेढा.
येताना
बघा बघ, परत येताना घेतो आम्ही.
तर परत आपण गाभाऱ्याच्या जवळजवळ जात आहोत.
आता आणखी जवळ आलेलोच आहोत आपण आता अगदी मंदिराच्या जवळपासच्या
चला, अगदी जवळ आलेलो आहोत.
विडा वगैरे घ्या ना, मंदिर आलेले.
एरियामध्ये आपण.
शेवटचा गेट आहे, विडा वगैरे.
मोठ्या प्रमाणात भरगच्च अशी भक्तांची
संजीव विचार.
म्हणजे दिवसभर तरी असते, वर्दळ असते. अशा परिस्थितीत सुद्धा या ठिकाणी ही जी व्यवस्था आहे ते अतिशय एकदम उंच टेकाडावरती असणार हे तर आपण या ठिकाणी आलेलो आहोत रेणुका मातेच्या दर्शनासाठी आणि आज आपण प्रत्यक्षात पाहू शकता असंख्य पायऱ्या चढून आपण या ठिकाणी आहोत आणि मोठ्या प्रमाणामध्ये या
दर्शन रांगेमध्ये
तिथून
ठिकाणी भक्तांची गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. तर बघा पलीकडच्या बाजून आज आपण मुख्य देवाऱ्याजवळ या ठिकाणी आलेलो आहोत. चला बघूया, आपण दर्शन घेऊया.
राऊंड करून येऊ. हो भांगे सर, राऊंड राऊंड करून येऊयात आपण, पुन्हा घेऊ दर्शन. या राऊंड करू, राऊंडचं दाखवूयात बाहेरचं.
तर अशा पद्धतीनं या ठिकाणी रेणुका मातेचं हे दर्शन आणि या दर्शनासाठी लागलेली रांग, या रांगेमधून प्रत्येकाने एकदम शांत आणि शिस्तबद्ध पद्धतीनं या ठिकाणी दर्शन करायचं. तर अनेक असंख्य भक्तगण या रेणुका मातेचं दर्शन करतात. तर बघू शकता आपण ज्यांनी दर्शन घेतलं अशा पद्धतीचं
नारळ वगैरे फोडण्यासाठी, अर्पण करण्यासाठी ठिकाणची जागा आहे.
आणि उंच असा निसर्गरम्य परिसर आणि या परिसराच्या माध्यमातून आपण वृक्ष जंगल असल्यामुळे या ठिकाणी घाटाचं स्वरूप रेणुका मातेचं दर्शन घेतलं आणि आपण श्रद्धेपोटी भक्तिपोटी आपण पाहू शकता की इकडं जमदग्नी रेणुका मातेच्या पाठीमागच्या बाजूला एक जमदग्नी.